नाही एक तर वाल्मिक कराड हा मुंडेंच्या कंपन्यामध्ये पार्टनर आहे तो शेअर होल्डर आहे अधिकृत डायरेक्टर आहे आणि त्याचा सूत्रधारच मुळात हा वाल्मिकी वाल्मिक कराड आहे आणि यांचे धागेद्वारे सर्व चौकशी केली की मंत्र्यापर्यंत जातील त्यासाठी मंत्री म्हणून त्यांना त्या पदावर राहून हे निपक्ष होणार नाही चौकशी आणि यासाठी त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढलं पाहिजे आणि मग ही सर्व प्रकारची चौकशी केली पाहिजे यामध्ये न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होणं अपेक्षित आहे बाकी काय ते सी आय डी बी आय डी चौकशीला खूप वेळ जातो त्यातून फार काही आत्ता अनेक सी आय डी चौकशी आत्तापर्यंत एवढ्याच सी आय डी चौकशी पेंडिंग आहे त्याची फलश्रुती काही नाही आहे त्यामुळे आमचा स्पष्ट सरकारला सरकारकडे मागणी आहे शासनाकडे देवेंद्रजींनी या संदर्भात गो आमच्या धनंजयला बाजूला करावं आणि निपक्ष चौकशी करावी दूध का दूध पाणी का पाणी तुम्हाला लगेच दिसतील रिझल्ट कारण जो सहकारी आहे त्यांचा त्यांच्या कंपन्यामध्ये त्यांच्या धनंजयच्या मिसेसच्या कंपन्यामध्ये भागीदारी आहे अशा व्यक्तीची चौकशी सत्तेवर असणारी व्यक्ती कसे करू शकते त्यामुळं निपक्ष चौकशी होणे कठीण आहे बाजूला सारा आणि चौकशी हो